महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सुरगाणा अवकाळी पावसाचा कहर. सुरगाणा तालुक्यातील भात शेतीचे मोठे नुकसान. सुरगाणा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत.
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
कापणीस तयार असलेले भात पीक पावसात भिजून सडण्यास सुरुवात झाली असून हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या हातातून निसटलाय. पळसण, ठाणगाव, बोरगाव, मनखेड, शिंदेदिगर आदी भागात भात शेतीचे मोठे नुकसान झाले. भिजलेल्या पिकांची गुणवत्ता घटल्याने शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागणार आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी प्रशासनाकडे तात्काळ पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. शासनाने त्वरित कार्यवाही न केल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी हिरामण चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.